नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो किसान सन्मान निधीचा पाचवा हप्ता व PM किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता हा एकत्रितरित्या जमा होणारा, त्या संबंधित राज्य शासनाने महत्त्वपूर्ण माहिती, अधिकृत माहिती ही देण्यात आली आहे. तर त्यामध्ये कोणते कोणते व किती लाख शेतकरी यामध्ये पात्र राहणार व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, तर त्या शेतकऱ्यांना कोणते काम एक करावं लागेल ज्यामुळे त्यांना हे दोन्ही हप्ते एकत्रितरित्या त्यांच्या खात्यात जमा होणार, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्यात आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी दोन हजार दोनशे चौपन्न कोटी शहाण्णव लाख इता इतका निधी वितरित करण्याबाबत हा जी आर देखील निर्गमित करण्यात आला होता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आता ऑगस्ट ते नोव्हेंबर या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचा आता या पाचवा हप्ता वितरित करण्यात येणार आहे, त्या शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे चौपन्न कोटी शहाण्णव लाख इतका निधी हा निधीची तरतूद करण्यात आली. त्यासोबत आता पाच तारखेला येत्या म्हणजे येत्या बहात्तर तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो सन्मान निधीचा पाचवा हप्ता व त्यासोबतच PM किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता हा एकत्रितरित्या दोन्ही एकूण चार हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर, म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर, ज्या शेतकऱ्यांचा खात्यावर नियमित दोन हजार रुपये हप्त्याचे हे वितरण होता. मागील नमो सन्मान निधीचा चौथा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळाला, मागील किसान सन्मान निधीचा नमो PM किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता ज्या शेतकऱ्यांना, अशा शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी सन्मान निधीचा पाचवा हप्ता व PM किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोंबरला बारा वाजता ठीक त्या कार्यक्रमामधून वाशिम येथून वितरित करण्यात येणार आहे. या संबंधित अधिकृत माहिती हे राज्य शासनाकडून आलेली आहे. तर त्यासोबत आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसान सन्मान निधीचा व नमो सन्मान निधीचा हे दोन्ही हप्ते ज्या शेतकऱ्यांना अजिबात मिळत नाही, ज्या शेतकऱ्यांचे रखडले गेलेले आहे, त्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी, आधार प्रमाणीकरण व आधार सीडिंग हे दोन ते तीन कामे त्या शेतकऱ्यांनी करून घ्यावी, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना आता नमो सन्मान निधीचा पाचवा व PM किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता तात्काळ त्यांना जमा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.